तक्रार मागे घेण्यासाठी महिलेवर दबाव, धमकावून वाऱ्यावर सोडलं. सिद्धांत शिरसाट प्रकरणी अंजली दमानियांचा खळबळजनक आरोप. राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांचे पुत्र सिद्धांत शिरसाट यांच्यावर करण्यात आलेले आरोप संबंधित महिलेनं मागे घेतले आहेत. हे माझे वैयक्तिक प्रकरण असून त्यावर कुणी राजकारण करू नये असं सांगत या विवाहित महिलेनं आरोप मागे घेतले. मात्र सदर महिलेने आरोप मागे घेतल्यानंतर प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलेला आहे. सामाजिक न्यायमंत्री जे त्यांच्या घरात न्याय करत नाहीत ते महाराष्ट्राच्या समाजासाठी काय खाक न्याय मिळवून देणार? हे माझं वैयक्तिक प्रकरण. अरे असे ते म्हणूच कसे शकतात? घरची प्रकरणे ही सगळ्यांच्या वैयक्तिक असतात, पण त्यात त्या मुलीचा छळ होणं, तिला न्याय मिळवून देणं हा सामाजिक मुद्दा नाही का, असा सवाल अंजली दमानिया यांनी उपस्थित केलेला आहे. सदर महिलेने दिलेली कायदेशीर नोटीस मागे घेण्यात आली, यावरून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न सुरू आहे हे स्पष्ट दिसतंय, असंही अंजली दमानिया यांनी म्हटलेलं आहे. ब्लेडने स्वतःला कापून स्वतःवर बंदूक लावून मी आत्महत्या करेन अशी धमकी देऊन त्या मुलीला लग्न करायला भाग पाडलं. लग्नानंतर गर्भपात करायला लावणं, त्यानंतर माझे वडील मंत्री होणार आहेत, ते शिंदेचे उजवे हात आहेत आणि असं म्हणून तिला धमकावून वाऱ्यावर सोडलं. अशा मुलाला शिक्षा न देता त्या मुलीवर दबाव आणणं हा सामाजिक न्याय मंत्र्यांचा न्याय आहे का, असा हल्लाबोल अंजली दमानिया यांनी केलेला आहे. तसेच सामाजिक मंत्री मंत्रिपदाला लायक नाहीत, एकनाथ शिंदेंनी यावर ताबडतोब स्पष्टीकरण द्यावं असंही अंजली दमानिया यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.